लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी केलं.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय लवकरच होईल, त्यामुळं कार्यकर्त्यांनी आता कामाला लागावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची मुंबईत बैठक पार पडली. या बैठकीला राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा खासदार प्रफुल्ल पटेल, मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, धर्मराव आत्राम, संजय बनसोडे, मोहोळचे आमदार यशवंत माने, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी मंत्री दत्तात्रय भरणे, आमदार मकरंद पाटील, आमदार दीपक चव्हाण, करमाळा मतदारसंघाचे आमदार संजय शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माळशिरसचे सुरेश पालवे, मोहोळचे बापू भंडारे, अनिल सुरगेहळ्ळी, ओबीसी सेलचे कार्याध्यक्ष इरफान शेख, सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, अल्पसंख्याक कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण, महिला प्रदेश पदाधिकारी लता ढेरे, सायरा शेख यांच्यासह शहरातील प्रदेश सदस्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या बैठकीत सातारा आणि माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीकडेच राहावा असा जोरदार आग्रह दोन्ही मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला. त्यामुळं हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी छगन भुजबळ यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण कामाला लागावं अशा सूचना केल्या.